दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती थांबण्याचं नाव घेत नाहीये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला खिंडार पाडण्याचं काम शिवसेनेच्या फुटीपासून सुरू केलं, ते अद्याप सुरूच असल्याचं चित्र दिसतंय. मागील अनेक दिवसात राज्यभरातील अनेक शिवसैनिक, माजी आमदार आणि काही पदाधिकारी शिंदे सेनेत प्रवेश करत आहेत. अशातच आता गुरुवार दिनांक एक मे रोजी एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का दिलाय. नवी मुंबई आणि ठाण्यातील पंचावन्न नगरसेवकांसह शेकडो पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये ठाकरे गटाच्या दहा नगरसेवकांचा समावेश आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर या नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश करणं ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जात आहे. ठाकरेंच्या शिवसेनेसह काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्याही काही नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. ठाण्यातील आनंदाश्रमात हा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते. दरम्यान या नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानंतर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की तुम्ही खऱ्या शिवसेनेत प्रवेश केलाय, तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करतो. नवी मुंबईतील एकूण पंचावन्न नगरसेवक दाखल झाले आहेत. या सर्वांनी जो विश्वास दाखवला त्याला तडा जाऊ देणार नाही, असं आश्वासन त्यांनी या नगरसेवकांना दिलंय. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.